गूळ आणि तिळाचा गोडवा, आकाशात उडणारे उंच उंच पतंग, या मकर संक्रांतीला तुमच्या जीवनात येवो आनंदाचे तरंग. मकर संक्रांतीनिमित्त आपणास व आपल्या परिवारास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय राजेश भंडारी साहेब, माननीय अजय भंडारी साहेब, माननीय अनिकेत भंडारी साहेब, Bhandari construction engineers and contractor, Turambe, taluka Radhanagari, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूर गारगोटी राज्यमार्गावर चंद्रे बस स्टँडच्या जवळ व्यावसायिक आणि वाहतुकीच्या मार्गात होणाऱ्या अतिक्रमणामुळे नागरिकांना व प्रवाशांना मोठ्या प्रमाणावर अडचणींचा सामना करावा लागत आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूच्या फुटपाथवर दुकानं, हातगाड्या, अनधिकृत शेड आणि होर्डिंग्ज यांच्यामुळे वाहतुकीची गती मंदावलेली आहे. तसेच रस्त्यावरून प्रवास करताना अपघातांचा धोका निर्माण होत असल्याची तक्रार रहिवासी व वाहन चालकांकडून केली जात आहे. या रस्त्याला लागून चंद्रे गावात जाणाऱ्या रस्त्यावर वीस ते पंचवीस वर्षापूर्वी जुनी कमान उभी केली होती. सध्या हा राज्यमार्ग धरल्याने रस्त्याचे रुंदीकरण मोठ्या प्रमाणात झाले असून ही कमान रस्त्याच्या मध्ये असल्याने ही कमान त्वरित काढण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांच्यातून होत आहे. येथूनच जवळ तीर्थक्षेत्र संत बाळूमामाचे मंदिर आहे. या ठिकाणी प्रत्येक अमावास्या व रविवारी भाविक मोठ्या प्रमाणात या रस्त्यावरून ये जा करत असतात. त्यामुळे या अतिक्रमणामुळे महिन्यातून कमीत कमी चार ते पाच अपघात होतात. चंद्रे ग्रामपंचायत सुद्धा या अतिक्रमणाकडे गांभीर्याने पाहत नाही असे नागरिकांच्या मधून बोलले जात आहे. या अतिक्रमणामुळे चालकांना व सर्वसामान्यांना रस्ता पुरेसा दिसत नाही. या ठिकाणी नेहमी वाहतूक कोंडी वारंवार होते. त्यामुळे प्रवाशांना वेळेवर आपल्या घरी व कार्यालय येथे पोहोचण्यातही अडथळे येतात. सार्वजनिक सुविधांचा वापर करताना नागरिकांना निर्माण झालेल्या या समस्येवर तात्काळ प्रशासनाकडून कारवाई होण्याची मागणी करण्यात येत आहे. चंद्रे येथील बस स्टॉपजवळ असणाऱ्या दुतर्फा रस्त्यावरील अतिक्रमणे हटवून रस्ता मोकळा करण्याचे काम सुरू ठेवण्याची मागणी नागरिक सार्वजनिक सुरक्षितता, वाहतूक सुरळीतता आणि नागरिक सुविधांसाठी अतिक्रमणे त्वरित हटवण्याचे प्रशासनाने ठोस पावले उचलावीत अशी सविस्तर मागणी विविध स्तरावरील रहिवाशांकडून पुढे आली आहे. कळ कसबा वाळवे चंद्रे येथील कामगार व विद्यार्थी कोल्हापूर अथवा गारगोटी येथे जाण्यासाठी या स्टॉपवर येतात. रस्त्याच्या दोन्ही साईडला व्यावसायिकांनी केलेल्या अतिक्रमणामुळे या विद्यार्थ्यांना रस्त्यावर उभे राहावे लागते. त्यामुळे इथे मोठा अनर्थ होण्याची शक्यता आहे. तसेच एका व्यावसायिकाने आपल्या दुकानाच्या समोर नर्सरीची बाग फुलवलेली आहे आणि समोरच लोकांना बसण्यासाठी बाकडे टाकलेले आहेत. तसेच शेजारी असणाऱ्या वडाच्या झाडामुळे त्यांच्या पारंब्या रस्त्यावर आल्या आहेत. त्यामुळे प्रवाशांना रस्त्यावरच एस टीची वाट पाहत बसावे लागत आहे. त्यामुळे येथे मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी होत आहे. व्यावसायिकांना संबंधित विभागाने ही अतिक्रमणे काढून घेण्यासाठी नोटिसा बजावल्या होत्या, पण त्यांनी या नोटिसीला केराची टोपली दाखवली आहे. ही अतिक्रमणे मोठी दुर्घटना घडण्या अगोदर ही अतिक्रमणे सार्वजनिक बांधकाम उपविभाग राधानगरी यांनी त्वरित काढावी अशी मागणी प्रवासी वर्गातून होत आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.